हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर कशा आहात तुम्ही सगळे? तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये, नित्या व्लॉग्समध्ये. सो आत्ता मी निघालेली आहे एका ठिकाणी शॉपिंगला. सो इथे बघू शकता, आम्ही आलेलो मस्त अशा साड्याची खरेदी करायला, कारण की आपण I think एकच दिवसमध्ये आपण निघणार आहे कुठेतरी बाहेर. सो त्याच्यासाठीच खरेदी चालू होती आमची. बऱ्यापैकी शॉपिंग झालेली, पण आम्ही जिथे चाललो त्यांच्यासाठी पण शॉपिंग करायची होती. सो तेही सगळं केलं. आणि इथे तुम्हाला तर माहिती आहे, दादरला बापरे, एक नंबर सगळ्या वस्तू भेटतात, ज्वेलरीपासून हेअर्सचं वगैरे. सो इथे मी गजरा वगैरे बघते, त्याच्यानंतर तुम्हाला समजलेलंच असेल की थोडंफार त्या रिलेटेड. येस, तो मी लग्नाला चाललेली आहे गावी.
आता आम्ही निघालेलो आहे. सो कशाने जाणार आहे आपण? फर्स्ट टाईम हे जाणार आहे त्या रोड. तुम्हाला दाखवतेच कुठे. सो स्टे ट्यून गाईज. आणि आज मी फुल व्लॉग असे समोर येऊन नाही बोललेली आहे, व्हॉइस ओव्हरच थोडंफार केलेलं आहे. ह्यांनी घेतलेलं आहे शूट, घरी जाऊन बघतेच.
चल, जायचं का ऑटो बिल्ला विलासकडं?
सो आता आम्ही चाललेलो आहे अटल सेतूवरून. ह्यांचं फर्स्ट टाईम आहे, मी आलेली आहे याच्या अगोदरसुद्धा. सो चलो, कसं वाटतंय पूर्ण झाल्यावरतीच बघून घेऊया रिव्ह्यू त्यांचा, कसं वाटतंय त्यांना. सो तुम्हाला दाखवतेच.
सो अजिबात मला व्लॉग्स घ्यायला जमत नाही आणि ॲक्च्युली म्हणजे स्टोरेजसुद्धा फुल आहे. तर त्याच्यानंतर आम्ही मस्त जेवण वगैरे केलं, शॉपिंग केली. आणि आजकाल बापरे, स्ट्रीट मार्केटच बसू देत नाही आहेत. दादरलासुद्धा तीच हालत आहे, आमच्या एरियातसुद्धा तेच आहे. सो त्याच्यामुळे खूप टाईम गेला शॉपिंग करायला. त्याच्यानंतर आम्ही निघालेलो परत घरी जाण्यासाठी. सो मुंबईवरून एकदम असा सोपा आणि एकदम क्विक मार्ग झालेला आहे अटल सेतू. फक्त 15-20 मिनटात आपण मुंबई टू नवी मुंबई पोचू शकतो. हा एकदम मोठा ब्रिज आहे. सो हार्डली आम्हाला फक्त 20 मिनटं लागले घरापर्यंत पोचायला दादरवरून. सो विचार करू शकता तुम्ही किती हे आपल्यासाठी हँडी आणि खूप चांगलं झालेलं आहे. नाहीतर दादरवरून यायचं म्हटल्यावर 1-1.5 तास तर कुठे नाही गेला.
आम्ही चाललेलो आहे अटल सेतूवरून. सो हे चाललेले आहेत फर्स्ट टाईम. कसं वाटतंय त्यांना? कसं वाटतंय? सो खूप खूप पोचल्यानंतरच ते देतील आपल्याला.
सो इथे बघू शकता तुम्ही, मी छान असे क्लिप्स घेतलेले आहेत. हे मी इन्स्टावरून घेतलेले आहे, पण व्ह्यू बघू शकता, मस्त वाटत आहे. फिल्टरमध्ये घेतलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान मस्त वाटत होतं. आणि ह्यांचं फर्स्ट टाईम होतं. लिटरली I think 10 का 12 मिनटाचा हा ब्रिज आहे मे बी, माझं जसं मी काउंट केलं त्याप्रमाणे. सो इथे आपलं एंड झालेला आहे, अटल सेतू टोल नाका आलेला आहे आणि इथून हार्डली थोड्या वेळातच आपण घरी पोचणार आहोत. सो चलो, आता इथे पोचलो. मी खूपच कमी क्लिप्स घेतलेल्या आहेत गाईस. त्याच्यानंतर डायरेक्ट झोपले आणि दुसऱ्या दिवशी उठून डायरेक्ट पॅकिंग करायला चालू केलेली आहे. इथे जे मेकअपचा वगैरे, परत जे ज्वेलरी वगैरे आहे ते बॉक्समध्ये एकदम व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे. म्हणजे तिथे गेल्यावरती जास्त काय आपली धावपळ व्हायला नको किंवा कुठे काय आपलं हरवायला नको, त्यामुळे स्वतः इथे बॅग्स वगैरे काढून ह्याच्यातल्या ज्या साड्या आहेत त्या घ्यायच्या आहेत, कारण की लग्न वगैरे म्हटलं ते आपल्याला साड्या घालणं भाग आहे. सो सगळी पॅकिंग वगैरे केली आणि त्याच रात्री आम्ही निघालो. इथे बघू शकता तुम्ही, रात्रीचे 2:30-3 वाजलेले आणि घाटात तर बापरे आम्हाला खूप ट्रॅफिक लागलेलं, खूप वैतागून गेलेले. म्हणून मी डायरेक्ट आता सकाळीच ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. I think 6चं टायमिंग झालेलं आणि आम्ही बऱ्यापैकी पोचत आलेलो. फक्त आता अर्धा पाऊण तासच राहिलेला आम्हाला उतरण्यासाठी. सो मस्त असं क्लायमेटसुद्धा होतं, तुम्ही बघू शकता. आणि ते सकाळी सकाळी साईबाबांचं दर्शन झालं, मस्त वाटलं. और क्या चाहिए भाई, खरंच छान वाटलं एकदम सकाळी सकाळी मस्त फील वाटत होतं. गावचं वातावरण खरंच भारी असतं. त्यानंतर आम्ही पोचलो, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि इथे मी बघू शकता खूप नंतर मी हा दुपारच्याला ब्लॉग घेतलेला आहे. इथे मस्त मी रेडी वगैरे होऊन बसलेले. त्याच्यानंतर मग थोडंसं काम केलं. इथे बघू शकता मी खोबरं सोलत होती. सो आज होता मस्तपैकी मटणाचा म्हणजे चिकनचा बेत. मटण काय मी खात नाही आणि चिकनचा बेत होता आज नॉनव्हेजचा. सो आणि हे नॉनव्हेज खात नाहीच होते, त्याच्यामुळे ह्यांच्यासाठी व्हेज आणलेलं. इथे होतं काजू मसाला, पनीर मसाला, रोटी, रोटी म्हणजे चपाती आणि भात. आणि इथे चुड्याचा कार्यक्रम होता, सो चुड्याची तयारी केली.
येस, मी अशा प्रकारे तयार झालेले आहे चुड्यासाठी. एकदम सिम्पल प्लेन लुक केलेला आहे मी. ग्रीन कलरची साडी घातलेली आहे, तुम्हाला फुल लुक कळेल.
तर हा होता माझा चुड्याचा लुक. सो चुडा भरून घ्यायचा आहे, तर त्याच्या आधी म्हटलं तुम्हाला माझा फुल लुक दाखवावा आणि ब्लाऊज कसा वाटतो मला नक्की सांगा. आम्ही ऑनलाईन घेतलेला आहे. येस, थोडासा लूज आहे, मी ऑल्टरला दिलेला, पण खूप लगेच निघायचं होतं. मग ऑल्टर केल्यानंतर मी घालून नाही बघितलं, त्याच्यामुळे तो थोडा लूज झालेला आहे. सो आता पहिला चला मस्तपैकी चुडा भरून घेते, मग भेटते. आणि इथे मी आता चुडा भरायला बसलेली आहे आणि मेहंदीसुद्धा काढली. मी लिटरली काहीच क्लिप्स घेतले नाही आहेत, खूप कमी क्लिप्स घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतरचा दुसऱ्या दिवशीचा लुक तर मी अजिबात घेतलेला नाही आहे. सो आता डायरेक्ट आम्ही निघालेलो लग्नासाठी. तिथे जाऊन मी तयारी करणार होती. हा आहे नॉर्मल माझा हल्दी लुक होता. ह्याच्यासुद्धा सॉरी, माझ्याकडे फोटोज काहीच व्हिडिओज नाही आहेत जास्त. सो समजून घेऊ शकता तुम्ही. मी छोटेसे ब्लॉग घेतलेला आहे, तरी पण मेमरीज आम्ही गावी गेलेलो त्याच्या. आणि इथे मी फोटोज, हा एक लुक मी केलेला सेकंड. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thanks for watching guys.